आपल्या आवडत्या व्यक्तीसाठी आपण कायम उपलब्ध असतो, त्यांची काळजी करतो. आपण जरी कितीही अडचणीत असलो, दुःखी असलो, तरीही त्यांच्या वेळेला कायम सर्वात आधी हजर असतो. दिवस रात्र त्यांची काळजी घेतो. एखाद्यासाठी इतकं सगळं करूनसुद्धा त्या व्यक्तीला आपल्या भावनांची किंमत नसणं आपल्या मनाला किती दुःख देतं याची साधी दखलसुद्धा आपलं वाटणारं माणूस घेत नसलं की मनाला खूप जास्त त्रास होतो, जो कोणासमोर मांडताही येत नाही आणि मनात घेऊन जगताही येत नाही. आपल्या वेदनांसोबत जगतो ते फक्त आपणच. हल्लीच्या जगात प्रेम ह्या शब्दाला खरंच किंमत उरली आहे का? आयुष्यात माणसं येतात, आपण त्यांच्यासाठी फार स्पेशल आहोत असं भासवतात आणि गरजेनुसार आणि स्वार्थ साधून झाला की निघून जातात. ह्या सर्व गोष्टींमध्ये ज्या व्यक्तीने निस्वार्थ भावनेने प्रेम केलेलं असतं ती व्यक्ती बर्बाद होते. एका चुकीच्या व्यक्तीवर प्रेम करणं आपलं आयुष्य कसं उद्ध्वस्त करून जातं हे वेळ निघून गेल्यावर कळतं. शेवटी निराश होऊन आपल्यासोबत असतो ते फक्त आपणच.